स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या, विद्येची जननी व समस्त स्त्रियांना उजेडाची वाट दाखवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती pimpalner ग्रामपंचायतमध्ये उत्साहात साजरी करण्यात आली. सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन ज्येष्ठ फुगे गुरुजी यांच्या हस्ते करण्यात आले. तर राहुल मकरे व रोहित कापरे यांनी सावित्रीबाई फुले यांचे कार्य लोकांना समजावून सांगितले. यावेळी खंडोबा ग्रामविकास आघाडी प्रमुख बिभीषण डांगे, उपसरपंच औदुंबर लोंढे, माजी उपसरपंच विजय लोंढे, राहुल मकरे, रोहित कापरे, बिभीषण साडेकर, जयवंत काशीद, रघु खंडाळे, साधना मकरे, राहुल गोडसे, संदीप गोडसे, रमेश आवारे, दिगंबर लोंढे, भैया पाटील, फुगे गुरुजी, नाना काशीद, संजय साडेकर, अच्युत पाटील, मच्छिंद्र लोंढे पेटकर, राजू ढगे, भारत लोखंडे, सुखदेव मदने यासह ग्रामस्थ उपस्थित होते. त्याचबरोबर सावित्रीबाई फुले बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने सावित्रीबाई फुले यांची 193वी जयंती साजरी करण्यात आली. प्रतिमेचं पूजन व दीपप्रज्वलन pimpalner ग्रामपंचायतच्या सरपंच अनुजा डांगे, सुनीता डांगे, मालन पेटकर, संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा सुनीता पेटकर, सचिव भारत पेटकर, ग्रामपंचायत सदस्य साडेकर, कविता पेटकर, सोनाली पेटकर यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमाला तालुका पंचायत समिती सदस्य प्रतिनिधी सतीश पाटील, माजी सरपंच हनुमंत जाधव, माजी उपसरपंच गुरुदेव पाटील, हनुमंत पेटकर, भजन सम्राट एकनाथ फुगे, शिवसेना बेंबळे विभाग प्रमुख नवनाथ फुगे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी पिंपळेश्वर महादेव मंदिर pimpalner येथे चालू असलेल्या भागवत कथा निरूपण करणारे हरिभक्त परायण तुकाराम महाराज व त्यांचे सर्व सहकारी उपस्थित होते. कार्यक्रमामध्ये सरपंच अनुजा डांगे, प्रणव पेटकर, सोनाली मांडवे, कुमुदिनी राऊत, सुनंदा पंडित, हरिभक्त परायण तुकाराम महाराज यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाची प्रस्तावना राजकुमार मोहिते यांनी केली. जयंती कार्यक्रम दरवर्षी 3 जानेवारीला होतो. संस्थेच्या अध्यक्ष सुनीता पेटकर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की आजपर्यंत संस्थेमार्फत 7000 महिला शिवण क्लासचे प्रशिक्षण घेऊन बाहेर पडलेले आहेत. इथून पुढे संस्कार वर्ग आम्ही चालू करणार आहोत, असा मानस व्यक्त केला. यावेळी दैनिक सकाळचे पत्रकार सुहास कांबळे, TV channel पत्रकार आदमभाई जकाते, तसेच गावातील सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस, गावातील ज्येष्ठ नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमामध्ये सावित्रीबाई फुले यांच्या संघर्षाचा व कार्याचा आढावा घेण्यात आला. सदर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सावित्रीबाई फुले बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा सुनीता पेटकर यांनी मानले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजकुमार मोहिते यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी भारत पेटकर, कांतीलाल पेटकर, हनुमंत दळवी यांनी मोलाचे सहकार्य केले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी आदम जकाते. Live Maharashtra zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.